नमस्कार अबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. मागच्या वेळेला मी तुम्हाला माझ्या गिरनार यात्रेचा चक्षुर्वही वृत्तांत सांगितला आणि गिरनारबद्दल काही माहिती पण दिली. नंतर आमची यात्रा कशी झाली, त्या यात्रेतले वेगवेगळे टप्पे कुठले होते, आम्ही 10,000 पायऱ्या कशा चढून गेलो व इत्यादी इत्यादी वर्णन आपण मागच्या भागात बघितलेलं होतं. आज मी तुम्हाला या गिरनार यात्रेबद्दलच सांगणार आहे, पण हे जे काही मी सांगणार आहे तर हे वर्णन आहे किमान 100 वर्षापूर्वीचं, साधारण 102 वर्षापूर्वीचं. तर मराठीमध्ये चि.वि. जोशी हे एक नावाजलेले लेखक होते आणि साधारणपणे जे माझ्या वयोगटातली मुलं आहेत किंवा लोक आहेत त्यांना चिमणराव आणि गुंड्याभाऊ निश्चितच माहिती असतील. ते चि.वि. जोशींचे मानसपुत्र. तर हे चि.वि. जोशी जे होते ते बडोद्याच्या विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करायचे आणि प्राध्यापक म्हणून काम करत असताना एकदा त्यांना त्यांची जी क्रिकेटची टीम होती बडोदा महाविद्यालयाची, तर ती घेऊन जुनागढला जायची संधी मिळाली आणि या संधीचा फायदा घेऊन क्रिकेट मॅच बरोबरच चि.वि. जोशी आणि त्यांचे जे कोणी सहकारी होते प्राध्यापक नुरुलकर आणि त्यांच्याबरोबरचा विद्यार्थी वर्ग जो त्या टीमचा भाग होता, त्या संघाचा भाग होता, त्या सर्वांनी गिरनार यात्रा केली. तर ही जी गिरनार यात्रा होती ही चि.वि. जोशींनी 1923 साली केली. त्याच्यानंतर त्यांनी जे काही विविध प्रवास केले तर त्या प्रवासाबद्दल किंवा त्या प्रवासाचं वर्णन करणारं एक संचार नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलं. तर या संचार पुस्तकामध्ये साधारणपणे 1914 पासून ते 1945 सालापर्यंत ज्या विविध ठिकाणांना, प्रेक्षणीय स्थळांना चि.वि. जोशींनी भेटी दिल्या तर त्याचा वृत्तांत त्यांनी या पुस्तकाद्वारे चित्रित केला आहे. तर याच पुस्तकातलं हे एक प्रकरण आमची जुनागडची सफर आणि त्याच्यामध्ये त्यांनी गिरनार यात्रेचं वर्णन केलेलं आहे. तर ही जी गिरनार यात्रा होती ही त्यांनी 1923 साली केलेली होती. तर आपण त्या संदर्भात आता बघूया, म्हणजे सध्याची परिस्थिती आणि 1923 साली काय परिस्थिती होती याचा तुलनात्मक अभ्यास निश्चितच गमतीशीर ठरेल. तर आता मी तुम्हाला या संदर्भात काही मुद्दे सांगणार आहे जे या पुस्तकातनं मी घेतलेले आहेत किंवा हे पुस्तक वाचून माझ्या लक्षात आलेले आहेत आणि ते मी तुमच्यासमोर आता मांडतोय.
तर तेव्हाचं जे Gujarat म्हणजे आत्ताचं जे Gujarat राज्य आहे ते तेव्हा ते Gujarat राज्य होते हे विविध संस्थानांमध्ये विभागलं गेलेलं होतं. आणि जसं बडोदा हे एक संस्थान होतं गायकवाडांचं, तसं जुनागढ हे एक वेगळं संस्थान होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी होती की ही जी सगळी संस्थानं होती ही एकमेकाला रेल्वेनी जोडलेली होती. प्रत्येक संस्थानाची एक वेगवेगळी रेल्वे होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर आपण सदर्न मराठा रेल्वे हे नाव कदाचित ऐकलं असेल, तर त्याचप्रमाणे तिथे वेगवेगळ्या संस्थानांच्या स्वतःच्या रेल्वेज होत्या. आणि पद्धत अशी होती की जी काही मूळ गाडी असेल तर त्या संस्थानाचे डबे त्या गाडीला जोडले जायचे आणि ती गाडी अख्ख्या Gujarat भर फिरायची. असं साधारणपणे प्रवासाची व्यवस्था होती. तर <clears throat> बडोदा, जुनागढ, Rajkot, मोर्वी अशी वेगवेगळी संस्थानं या Gujarat राज्यामध्ये होते. ही जी रेल्वे होती ही Meter gauge स्वरूपाची होती आणि ही Meter gauge अजून पण टिकून आहे. म्हणजे मी आता जेव्हा जुनागढला गेलेलो होतो तेव्हा शहराच्या मध्यभागातून ही Meter gauge रेल्वे जाते आणि अजून सुद्धा याच्यावरनं गाड्या धावतात असं मला वाटतं. मी बघितलं नाही पण तसं आहे. तसंच बडोदा जे स्थानक आहे त्याच्या अलीकडे विश्वामित्री म्हणून एक स्थानक आहे, तर या विश्वामित्री स्थानकापासून पण एक मीटर गेजचा फाटा जातो. तो कुठे जातो हे मला माहित नाही, पण ती Meter gauge रेल्वे जी आहे ती Gujarat मध्ये अजून सुद्धा काही काही ठिकाणी टिकून आहे. नंतर चि. वि. जोशींनी जे प्रवासाचं वर्णन दिलेलं आहे तर ते प्रथम बडोद्याहून अहमदाबादेला आले. तर तेव्हाचा जो बडोदा ते अहमदाबाद हा प्रवासाचा कालावधी होता रेल्वेनी, तो साधारणपणे 5 ते 6 तासाचा होता. आणि अर्थात आत्ताच्या युगात हा जो कालावधी आहे हा साधारणपणे 1.5 ते 2 तासावर आलेला आहे. म्हणजे हे याच्यामध्ये द्रुतगती गाडी आहे का मेल एक्सप्रेस आहे त्याच्यावर हे अवलंबून असतं, पण 1.5 ते 2 तासात आपण अहमदाबाद ते बडोदा हा प्रवास पूर्ण करू शकतो. तसंच अहमदाबादच्या पुढे विरमगाव नावाचं एक जंक्शन लागतं आणि त्या जंक्शन पासून पुढे जुनागढ वगैरे वगैरे या भागात वेगळी रेल्वे जाते. तर पूर्वी पण तीच परिस्थिती होती. तर विरमगाव ते जुनागढ हा साधारणपणे 80 कोसाचा म्हणजे साधारणपणे 160 मैलाचा वगैरे वगैरे प्रवास आहे. तर पूर्वीच्या काळी म्हणजे 1923 साली या प्रवासाला जवळजवळ 15 ते 18 तास लागायचे आणि आता हा प्रवास साधारणपणे 5 ते 6 तासात होतो.
नंतर जेव्हा चि.वि. जोशी हे जुनागढमध्ये पोचले आणि ते संस्थानाचे पाहुणे असल्यामुळे त्यांची खूप उत्तम बर्दास्त ठेवली गेली आणि तिथून ते गिरनार यात्रेला गेले. तर त्यांच्या यात्रेमध्ये प्रथम त्यांनी अशोकाच्या शिलालेखाचा उल्लेख केलेला आहे. मात्र हा शिलालेख आम्हाला काही बघायला मिळाला नाही, तो सुरुवातीला कुठेतरी आहे असं म्हणतात. नंतर सुवर्णरेखा नदीचा उल्लेख केलेला आहे, तर ही सुवर्णरेखा नदी पण आम्हाला बघायला मिळाली नाही. अर्थात आम्ही रात्रीच्या वेळेला गेलेलो होतो, आमचा सगळी यात्रा ही रात्री पूर्ण झाली, त्याच्यामुळे कदाचित बघायला मिळालं नसेल. नंतर चि.वि. जोशींच्या प्रवास वर्णनात मुचुकुंद महादेवाचा उल्लेख आहे. तर हा मुचुकुंद महादेव म्हणजे काय, तर विष्णू पुराणातली एक गोष्ट आहे की जेव्हा कालयवनाने श्रीकृष्णाच्या द्वारकेवर हल्ला केला आणि कालयवन हा आपल्याकडनं अवध्य आहे हे श्रीकृष्णाला माहिती होतं, म्हणून श्रीकृष्ण त्याला घेऊन म्हणजे त्याला पाठलागावर घेऊन दूर कुठेतरी गेला आणि नंतर तो एका गुहेत शिरला. तर तिथे मुचुकुंद नावाचा राजा हा झोपलेला होता आणि त्याला असा वर होता, कारण देवानेच त्याला तो वर दिलेला होता की तुझी जो कोणी झोपमोड करेल तर तो जळून भस्मसात होईल. आणि या वर देण्याचं कारण असं होतं की मुचुकुंदानी देवांतर्फे दैत्यांशी युद्ध केलेलं होतं, त्या युद्धांमध्ये दैत्यांचा पराजय केलेला होता, मात्र या युद्धामुळे मुचुकुंद थकून गेलेला होता. तर <clears throat> अशी ही गोष्ट, तर इथे ती मुचुकुंद गुहा म्हणजे मुचुकुंद महादेव मंदिर आहे असं म्हणतात. पण याचबरोबर जर तुम्ही पानिपत ही कादंबरी वाचली असेल किंवा भाऊसाहेबांची बखर हे पुस्तक वाचलं असेल तर याच्यामध्ये मुचुकुंद तीर्थाचा जो उल्लेख आहे तो हा मध्य प्रदेशात कुठेतरी असल्याचा आढळतो. तर हे आता बघायला पाहिजे, पण हे एक जाता जाता माझ्या लक्षात आलं म्हणून सांगितलं. तेव्हाच्या काळी जुनागडचे जे संस्थानिक होते ते या येणाऱ्या जाणाऱ्या यात्रेंकडून एक आणा कर घ्यायचे, यात्रा कर म्हणून घ्यायचे. सध्या तसा काही कर आमच्याकडनं घेतला गेला नाही, त्याच्यामुळे सध्या तसा कर नसावा. नंतर साधारण 1000 पायऱ्या झाल्यानंतर Bhartuhari च्या गुहेचा उल्लेख चि.वि. जोशींनी केलाय आणि तिथे एक झरा आहे आणि त्या झऱ्याच्या पाण्याने त्यांचा थकवा दूर झाला असं पण त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर रात्रीच्या अंधारामुळे आम्हाला ही Bhartuhari ची गुहा बघायला मिळाली नाही. गिरनार यात्रेमधला पहिला टप्पा म्हणजे Jain mandir. चि.वि. जोशींनी या मंदिराच्या संदर्भात एका संस्कृत शिलालेखाचा उल्लेख केलेला आहे. सदर शिलालेख जो आहे हा जवळजवळ संवत 1115 इतका जुना आहे. म्हणजे आता जर आपण म्हटलं तर 1200-1300 वर्ष जुना आहे. आणि त्या शिलालेखामध्ये यदुवंशातील राजांची नावं आहेत किंवा त्यांची वंशावळ लिहिलेली आहे. तर आम्ही साधारण मध्यरात्रीच्या सुमारास या जैन मंदिरांमध्ये पोचल्यामुळे आम्हाला ही जैन मंदिर आतून बघता आली नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये चि. वि. जोशींनी उल्लेख केलेला आहे की या जैन मंदिरांमध्ये धर्मशाळा आहेत आणि तिथे तुमच्या फराळाची वगैरे सोय होऊ शकते, अर्थात पैसे देऊन, पण तशी व्यवस्था तिथे आहे. यानंतर चि. वि. जोशींनी जो उल्लेख केला आहे तो अंबाजी मंदिराचा उल्लेख केलेला आहे. मात्र या चि. वि. जोशींच्या प्रवास वर्णनामध्ये कुठेही गोरक्षनाथांच्या समाधीचा उल्लेख नाही. गिरनारवर जी तीन शिखरं आहेत त्यातलं जे सर्वात जे उंच शिखर आहे तर ते गोरक्षनाथाचं शिखर म्हणून ओळखलं जातं. आणि त्याच्या मागची कथा अशी आहे की गोरक्षनाथांनी गुरुदेवांना विनंती केली की तुमच्या पायाचं सतत दर्शन मला होत राहावं, आणि म्हणून गोरक्षनाथांना ते उंचावरचं स्थान मिळालं. आणि गिरनारचं जे शिखर आहे, मूळ शिखर आहे की जिथे दत्ताच्या पादुका आहेत, ते थोडं खालच्या बाजूला आहे. जैन मंदिराजवळ भीमकुंड नावाचा डोह आहे आणि सदर डोह पाताळात जायला वाट काढण्यासाठी भीमाने खोदला अशी एक आख्यायिका आहे किंवा पौराणिक कथा आहे. आता या संदर्भात चि. वि. जोशींनी आपल्या विनोदी स्वभावाला अनुसरून एक गमतीशीर टिप्पणी केली आहे. ते म्हणतात, पांडवास वनवासात पाठवून व हिंदुस्थानभर त्यांच्याकडून लेणी, गुहा, डोह आणि देवळं इत्यादी लोकोपयोगी कृत्ये करवून दुर्योधनादी कौरवांनी आम्हावर अगणित उपकार करून ठेवलेले आहेत. आता या वाक्यातली खोच लक्षात घ्या तुम्हीच. नंतर सदर प्रवास वर्णनामध्ये कमंडलू तीर्थाचा उल्लेख नाही, की जे कमंडलू तीर्थ आम्ही बघितलं आणि जिथे असं म्हणतात की तिथे जी धुनी आहे ती धुनी ही स्वयं प्रज्वलित होते कुठल्याही बाह्य साधनाशिवाय, दर सोमवारी प्रज्वलित होते. आणि ती धुनी प्रज्वलित झाल्याचं बघण्यासाठी तिथे बरीच गर्दी असते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे चि. वि. जोशींच्या या पुस्तकामध्ये किंवा या प्रवास वर्णनामध्ये कमंडलू तीर्थाचा कुठेही उल्लेख नाही. त्याच्यामुळे कदाचित काही अजून संदर्भ पण तपासून बघायला लागतील की कमंडलू तीर्थ हे कधीपासून तिथे आहे किंवा कधीपासून अस्तित्वात आलं, का ते नवीन आहे.
नंतर 1923 साली सुद्धा पालखीनं गिरनारला जायची व्यवस्था होती आणि तेव्हा पालखीचा जो दर होता तो माणशी 6 रुपये होता आणि आता सध्याचा जो दर आहे तो माणशी 24,000 रुपये. आता तेव्हाचे 6 रुपये हे निश्चितच आत्ताच्या 24,000ला म्हणजे काय म्हणतात, दोन्हीचं मूल्य हे सारखंच आहे, तेव्हाचे 6 रुपये आणि आत्ताचे 24,000. कारण जेव्हा आपण म्हणतो की तेव्हा 6 रुपये घ्यायचे तेव्हा लोकांचे पगार हे 10 रुपये वगैरे वगैरे असे असायचे. तर त्या तुलनेमध्ये जर तुम्ही बघाल तर दोन्ही मूल्य ही सारखीच आहेत. तर अशा तऱ्हेने ही सगळी व्यवस्था होती किंवा गिरनारची यात्रा तेव्हा पण ही अशीच व्हायची. तर आता गिरनारच्या इथे अशोकाचा शिलालेख आहे, याचा अर्थ अशोकाच्या अगोदरपासून गिरनार हे तीर्थक्षेत्र अस्तित्वात होतं. आता भूगर्भशास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार ही ज्वालामुखीची 3 शिखरं असावीत आणि नंतर पुढे याला हे धार्मिक महत्व प्राप्त झालं असावं असं भूगर्भशास्त्रज्ञांचा दावा आहे. काही का असेना, पण साधारणपणे 1923 साली कशी व्यवस्था होती, आत्ता कशी व्यवस्था आहे. पायऱ्या तेव्हा सुद्धा होता, पायऱ्या आत्ता पण आहेत. निश्चितच आता नवीन सुधारणा म्हणजे गिरनारला जाण्यासाठी रोपवे उपलब्ध आहे. अर्थात तो निम्म्या अंतरापर्यंतच आहे, पण ठीक आहे, तरी तेवढं निम्म अंतर. त्याच्यामुळे आता अगदी जे वृद्ध आहेत किंवा ज्यांना चालत जाता येत नाही अशांची पण थोड्याफार प्रमाणात तिथे सोय झालेली आहे. तर अशी ही गिरनार यात्रा जी मी तुम्हाला घडवली मागच्या चित्रफितीमध्ये आणि 100 वर्षापूर्वीची गिरनार यात्रा जी मी या चित्रफितीमध्ये घडवत आहे. तर कृपया पुन्हा एकदा मागची पण चित्रफीत पहा, ही पण चित्रफीत पहा आणि तुमचा अभिप्राय निश्चित मला कळवा. आमच्या गिरनार यात्रेनंतर आम्ही द्वारका आणि सोमनाथला पण जाऊन आलो. सोमनाथ मंदिराचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोहम्मद गजनवीने त्याच्यावर 17 वेळा स्वारी केली असं म्हणतात आणि नंतर त्या मंदिराच्या श्रीमंतीमुळे त्या मंदिरावर वारंवार स्वाऱ्या होत राहिल्या आणि ते मंदिर लुटलं गेलं आणि मुस्लिम आक्रमकाने त्या मंदिराचा विध्वंस केला. तर हे जे काही तुम्हाला छायाचित्र दिसतंय हे 1895 साली काढलेलं सोमनाथ मंदिराचं छायाचित्र आहे.
तर या मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे, तर म्हणजे जीर्णोद्धार म्हणण्यापेक्षा नवीन मंदिर साधारणपणे 1812 साली गायकवाड सरकारने बांधलं. मात्र त्या मंदिराचं छायाचित्र काही मला उपलब्ध होऊ शकलं नाही झाली. तर हे जे नवीन मंदिर होतं, तर चि.वि. जोशींनी या नवीन मंदिराला भेट दिली आणि हे जुन्या मंदिराचे काही अवशेष त्याचं पण त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर नव्या मंदिरामध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे ज्योतिर्लिंग होतं त्या ज्योतिर्लिंगाच्या मागे एक छोटी खालती उतरून जायचं भुयार होतं आणि त्या भुयारामध्ये सोमनाथाचं मूळ शिवलिंग होतं. तर सोमनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग समजलं जातं आणि अनेक यात्रेकरू, अनेक भाविक तिथे फार श्रद्धेने जातात. तर आम्ही पण पहाटे पहाटे उठून गेलेलो होतो. आता सध्याचं जे मंदिर आहे ते नवीन मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1951 साली बांधलं गेलेलं मंदिर आहे. या मंदिराचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या मंदिराच्या दक्षिणेला असलेला ज्योतिर्मार्ग स्तंभ किंवा बाणस्तंभ. या बाणस्तंभाचं वैशिष्ट्य असं आहे की या बाणस्तंभावर जो बाण आहे त्याचं जे टोक आहे ते टोक आणि दक्षिण ध्रुव याच्यामध्ये कुठेही जमीन नाहीये, सगळं पाणी आहे. आणि या स्तंभावर जो शिलालेख लावलेला आहे त्याप्रमाणे हा स्तंभ साधारणपणे इसवी सन 600 मध्ये वगैरे वगैरे बांधण्यात आलेला आहे, म्हणजे आत्तापासून 2000 वर्षापूर्वी. तर आता जर हा 2000 वर्षापूर्वी बांधला गेला असेल तर म्हणजे 2000 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांना भूगोलाचं इतकं सखोल ज्ञान होतं का, हा प्रश्न उपस्थित येतो. आता याचं तो मंदिर बघताय, हा मंदिराचा वरून घेतलेलं छायाचित्र आहे. तर हा जो बाणस्तंभ आहे याचं कार्बन डेटिंग न झाल्यामुळे याचं निश्चित वय किती हे सांगता येत नाही. मात्र या बाणस्तंभाचा चि.वि. जोशींच्या प्रवास वर्णनात कुठेही उल्लेख नाहीये, ही एक लक्षणीय गोष्ट आहे. तर अर्थात यावेळेला आमची सोमनाथची जी यात्रा होती ती खूप घाई गडबडीत झाली, त्याच्यामुळे बराच काही तपशील बघता आला नाही, आजूबाजूची ठिकाणं बघता आली नाहीत, द्वारका आणि सोमनाथ दोन्ही ठिकाणी. तर त्याच्यामुळे पुन्हा आता एकदा गिरनार, सोमनाथ आणि द्वारका या तिन्ही ठिकाणी यात्रा करायचा मानस आहे. तोपर्यंत ही चित्रफीत बघा, याचा आनंद घ्या. बाणस्तंभावर जर तुम्हाला अजून काही माहिती मिळाली तर निश्चितच मला सांगा. मी जेव्हा गुगलवर सर्च शोध केला तर कुठेही मला असा खात्रीलायक संदर्भ सापडला नाही. म्हणजे शेवटी प्रश्न असा पडतो की गुगलवर जी माहिती आपल्याला मिळते त्याच्यावर तरी किती विश्वास ठेवायचा, कारण ती शेवटी कोणीतरी टाकलेली असते. तर त्याच्यामुळे बाणस्तंभाचा इतिहास जाणून घ्यायची मला पण निश्चित उत्सुकता असणार आहे. तर जर कोणाला अजून माहिती मिळाली तर निश्चितच माझ्यापर्यंत पोहोचवा. मात्र ही माहिती गुगलवरची नकोय, ही काही ऐतिहासिक साधनातून मिळाली तर हवी आहे. तर तोपर्यंत वाचत राहा, सुखी राहा.
धन्यवाद. आपण पुन्हा नवीन पुस्तकासाठी पुढल्या काही दिवसातच भेटूया.